अठ्ठावीसाव्या अखिल भारतीय बालकुमार साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज Bhilar मध्ये झालं. या प्रसंगी अनेक बालकुमार साहित्यिक आवर्जून हजर होते. लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अनिल अवचट संमेलनाध्यक्ष आहेत, तर सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी उद्घाटकाची भूमिका बजावली. बालकुमार साहित्य संमेलनाच्या आजच्या दिवशी मुलांनी कथाकथन केलं, तसंच साताऱ्याच्या गटानं बालनाट्यही सादर केलं. साहित्यिक आणि गणितज्ञ डॉक्टर मंगला नारळीकर आणि शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांची मुलाखत या निमित्तानं घेण्यात आली. शुक्रवारी साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला माधुरी पुरंदरे यांची मुलाखत झाली. त्यावेळी मुलांमधील वाचनाची आवड पालक आणि शिक्षकांच्या अनास्थेमुळे कमी होत असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. Bhilar मधील बालकुमार साहित्य संमेलनात सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक डॉक्टर अनिल अवचट यांच्या हस्ते कुमार रंगभूमी चळवळीचे कार्यकर्ते तसंच कुमार नाटककार देवदत्त पाठक यांच्या कविता संग्रहांचं प्रकाशन करण्यात आलं. त्यांचा पहिली ते चौथी हा काव्य संग्रह डॉक्टर अनिल अवचट यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. लहान मुलांचं भावविश्व उलगडणारा हा काव्यसंग्रह आहे, अशी टिप्पणी यावेळी डॉक्टर अनिल अवचट यांनी केली. देवदत्त पाठक यांचे वडील दामोदर प्रल्हाद पाठक यांनी बालकुमार साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली आहे.
शालेय जीवनामध्ये जेव्हा आपण असतो त्यावेळेला मुलं वेगवेगळ्या वस्तू वापरतात. त्या वस्तू इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, त्यांच्याशी मुलांचं नातं हे अतिशय जडलेलं असतं. तर त्या वस्तूंवरच्या ह्या कविता आहेत.